बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या दित्वा चक्रीवादळानं श्रीलंकेला मोठा तडाखा दिलाय. या चक्रीवादळामुळे श्रीलंकेत अवकाळी पावसानं धुमाकूळ घातला असून तिथे पूर परिस्थिती निर्माण झाली. आतापर्यंत या पुरात 150हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. अजूनही 200 जण बेपत्ता आहेत, त्यामुळे त्यांचा शोध आता घेतला जात आहे. श्रीलंकेनंतर चक्रीवादळानं भारताकडील दक्षिण किनारपट्टीकडे आगेकूच केल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर तामिळनाडूसह आसपासच्या राज्यांमध्ये हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे. या दरम्यान दित्वा चक्रीवादळाचा महाराष्ट्रावरही काही परिणाम होईल का, त्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता कांबळे, आपण पाहताय Loksatta live. दित्वा चक्रीवादळ हे श्रीलंकेवर आलेलं अलीकडच्या काळातील सर्वात भीषण संकट मानलं जातंय. या चक्रीवादळामुळे देशात गेल्या 20 वर्षातील सर्वात भीषण पूरस्थिती निर्माण झाली आहे. श्रीलंकेच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार दित्वा चक्रीवादळात आतापर्यंत 20,000हून अधिक घरं उद्ध्वस्त झाली आहेत. त्यामुळे 1,08,000 लोकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. चक्रीवादळानंतर श्रीलंकेत आणीबाणीची घोषणाही करण्यात आली असून सुमारे 1/3 भागामध्ये जीवनावश्यक वस्तूंची टंचाई निर्माण झाली आहे. श्रीलंकेत पुरात अडकलेल्या लोकांची मदत करण्यासाठी सैन्य दलाला पाचारण करण्यात आलं आहे. त्याचबरोबर बचाव कार्यासाठी हेलिकॉप्टरच्या वापरालाही परवानगी देण्यात आली आहे. श्रीलंकेच्या या परिस्थितीत भारतानंही आता मदतीसाठी पुढाकार घेतला असून ऑपरेशन सागर बंधू सुरू केलं आहे. त्याची माहिती परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी दिली आहे. श्रीलंकेची किनारपट्टी आणि बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या दित्वा चक्रीवादळाचा धोका भारताला निर्माण झालाय. या चक्रीवादळानं भारताच्या उत्तर वायव्येकडे वाटचाल सुरू केल्याची माहिती हवामान खात्यानं दिली. येत्या 2 दिवसांमध्ये हे चक्रीवादळ पुद्दुचेरी, उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या चक्रीवादळामुळे आंध्र प्रदेश व रायलसीमा येथे मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. उत्तरेकडील तामिळनाडू आणि पुद्दुचेरी किनारपट्टीवर 70 ते 80 किमी प्रति तास वेगाचे वारे वाहण्याचीही शक्यता आहे. समुद्र खवळलेला राहणार असल्यानं मच्छीमार आणि किनारी भागातील नागरिकांनाही सतर्क करण्यात आलंय. दरम्यान या चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर तामिळनाडूतील कडलुरू, मयिलाडुथुराई, विलुप्पुरम आणि चेंगलपट तसंच पुद्दुचेरी येथे रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसंच काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्टही जारी करण्यात आला आहे. चक्रीवादळामुळे तामिळनाडूच्या शेजारी राज्यही सतर्क झाली आहेत. केरळमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर कर्नाटक आणि तेलंगणातही मेघगर्जनेसह तीव्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ह्या दित्वा चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील काही भागातही ढगाळ वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ वातावरण असेल तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. पुढील काही दिवसात राज्यातील तापमानात चढ उतार कायम राहणार असल्याचंही हवामान खात्यानं सांगितलंय. दरम्यान 2020ला आलेलं निसर्ग चक्रीवादळ, 2021मध्ये अरबी समुद्रात निर्माण झालेल्या तौक्ते चक्रीवादळ आणि 2023मध्ये अरबी समुद्रातून आलेल्या बिपरजॉय वादळामुळे कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे आणि पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना फटका बसला होता. त्यामुळे या दित्वा चक्रीवादळामुळे आता नेमकं काय घडेल याबद्दलचे सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Loksatta live.